मी चालले भाजी आणायला. आज आहे रविवार आणि थोडंसं आभाळ आलंय म्हणून छत्री पण घेतले, पावसात भिजायला लागायला नको म्हणून. आणि गुलाबाची अशी फुलं अक्षुनं मला तिच्या डोक्यात लावलेत आणि तिच्या मैत्रिणीच्या तिथून आणली होती अक्षूने. आणि आता मी चालले भाजी आणायला, तर भाजी घेऊन येते आता.
ऊन पडले ना तरी सुद्धा मम्मीला छत्री घेऊन चालली.
आणि इथं गायची पिल्लू आलेत. तर पाऊस आला होता थोडासा म्हणून थांबले मी
अजून नाही लागला.
आणि अजून यायला लागलाय. आणि आणून आणून इथं गाडीवर चढून बसले. तिला पण भाजी आणायला यायचं होय ना? यायचं काय तुला? हो, चिखलात चिखलात फिरावं लागल, उचलून नाही घेणार. हम्म तर आम्ही भाजी आणायला चाललोय पण. आणि पाऊस दाखवते. तर ऊन पडले बघा, इकडे दिसते का ऊन? आणि उन्हात थोडा रिमझिम असा पाऊस चालू आहे आणि गाय लागलेत पावसातनच फिरायला. <laughs> उद्या काय? उद्या शाळेचा पहिला दिवस आहे की नाही? आणि शाळेत पुस्तकं मिळते, त्यामुळे पुस्तकं अक्षूची काय घेतली नाहीत, फक्त वह्या घेतल्यात, बॅग घेतल्यात. आणि आता टिफिन बॅग तेवढी राहिली आहे घ्यायची, घेतली नाही अजून. आज बघू चांगली मिळाली तर घ्यायली है ना. आणि इथं अक्षूची मैत्रीण आणि लागले अक्षूला खेळायला बोलवायला, म्हणते उद्यापासून शाळा ये.
हा आले.
आज पाऊस यायला म्हणून थांबली आहे ती. इथे आमच्या घरा शेजारीच ना बांगड्या भरण्यासाठी बोलवलेलं होतं आणि मी गेले होते. आम्ही सगळे शेजारच्या ताई आणि मी, आणि खूप छान असं डेकोरेशन तिथं केलेलं होतं. तिथे बांगड्या भरल्या आणि आम्ही घरी आलो मग. आणि आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.